नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा मुद्दा आहे कापसाबद्दलची माहिती. तर कापसावर काय फवारायचे आपल्याला दुसऱ्या फवारणीबद्दल बघायचे. तर उलाला कधी मारावे? काही शेतकरी उलाला कधी तिसऱ्या फवारणीत घेतात, पहिल्याच फवारणीला घेतात, असं मी भरपूर प्लॉटवर बघितले. तर कधी मारायचे हे आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. उलाला कधी मारावे हे आपल्याला बघायचे. इथं याच्यामध्ये कोणते कंटेन आहे, त्याचं प्रमाण किती वापरायचे, हे सगळं आपल्याला व्हिडिओमध्ये बघायचे. जे कोणी माझा व्हिडिओ बघत असाल त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला हे लक्षात येईल. सबस्क्राईब करा नवीन असाल तर, लाईक करा. चला बघूया उलाला कधी मारावे. यामध्ये उलाला फ्लोलिकामिड त्याच्यामध्ये कंटेन आहे, टेक्निकल नेम म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये फ्लोलिकानिल मिड हे नावाचं कंटेन आहे. तर उलाला हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या फवारणीला घ्यावे. जर तुमची टाकी 10 लिटरची असेल, 10 लिटरची जर पंप असेल तर तुम्ही फक्त 5 ml 5 ग्राम ह्याचं प्रमाण वापरायचे आणि 15 लिटरला तुम्हाला 6 ते 7 ग्राम प्रमाण वापरायचे. त्याच्याबरोबर फुटवा होण्यासाठी किंवा फळधारणा वाढवण्यासाठी जर कोणाला टॉनिक घ्यायचं असेल तर टाटा भार नावाचं दुकानदाराला मागून तेच टॉनिक घ्या, ही माझी विनंती आहे. आणि उलाला ह्याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही त्याची फवारणी घेऊ शकता. त्याचे दोन्हीचं कॉम्बिनेशन करा आणि रिझल्ट बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसं वाटले काय नाही. चला भेटूया, धन्यवाद.